नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री गुरुचरित्र हे दत्त संप्रदायातील सर्वात पवित्र ग्रंथ आहे. यात श्रीपाद श्रीवल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या जीवनचरित्राद्वारे आध्यात्मिक, नैतिक, सामाजिक आणि दैनंदिन जीवनाला उपयुक्त अशा अनेक शिकवणी दिलेल्या आहेत. हा ग्रंथ श्रद्धेने व नित्यनियमाने वाचणाऱ्याला खालीलप्रमाणे अतिशय सखोल फायदे अनुभवायला मिळतात. चला तर मग ते फायदे कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. तर नंबर एक, मानसिक शांती व स्थिरता मिळते. गुरुचरित्रातील अध्याय शांतपणे वाचल्याने मनातील ताण, भीती, उद्विग्नता कमी होत जाते. मनाची एकाग्रता वाढते आणि चंचलता कमी होते. नंबर दोन, श्रद्धा, भक्ती आणि गुरुचरणांवरील निष्ठा दृढ होते. ग्रंथात गुरूंचे सामर्थ्य, कृपा व उपदेश अत्यंत सुंदर रीतीने दिले आहेत. यामुळे भक्ती वाढते व जीवनात गुरुतत्व अधिक स्पष्ट होते. नंबर तीन, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक सकारात्मकता वाढते. गुरुचरित्र पठण अत्यंत उच्च स्पंदन निर्माण करते. घरात शांतता, सौख्य व सकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर चार, संकट, अडचणी व अडथळे दूर होतात. अनेक भक्तांच्या अनुभवात असे दिसते की गुरुचरित्र पारायण किंवा नित्यवाचन केल्याने साडेसाती, दशा, ग्रहबाधा, घरातील कलह, संकटे, वातावरणातील, व्यवसायातील अडचणी, आरोग्याचे छोटे मोठे त्रास हळूहळू कमी होतात. नंबर पाच, वाईट सवयी, दोष, भीती दूर होतात. ग्रंथात सदाचार, संयम आणि जीवनातील शिस्त यांचे महत्त्व सांगितले आहे. हा ग्रंथ वाचताना आपोआप मन शुद्ध होत जाते. नंबर सहा, कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोग यांची सुंदर सांगड आपल्याला गुरुचरित्रात पाहायला मिळते. गुरुचरित्र आपल्याला कसे जगावे, कसे विचार करावा, संकटांना कसे सामोरे जावे हे अत्यंत सुंदर प्रकारे शिकवते. नंबर सात, आरोग्यविषयक सुधारणा. आध्यात्मिक मार्गाने आपल्या आरोग्यात कशी सुधारणा होते हे आपल्याला याच्यात सांगितलेले आहे. नरसिंह सरस्वती महाराजांच्या उपदेशांत आरोग्यासाठी उपयुक्त जीवनशैली, आहार, स्नान, दान, जप यांचे विविध मार्ग सांगितलेले आहेत. नंबर आठ, वाचनाने नैतिक व चारित्र्यबल वाढते. गुरुचरित्र नियम, ब्रह्मचर्य, सत्य, दा दया, दान, भक्ती यांचे सुंदर संस्कार देते. नंबर नऊ, कुटुंबातील तणाव कमी होतो, सौख्य वाढते. घरात नियमित वाचनाने कलह कमी होऊन प्रेम व शांतता निर्माण होते. दत्तगुरूंची कृपा आपल्या कुटुंबावर स्थिर राहते. नंबर दहा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास सहाय्य होते. गुरुचरित्र पारायण विशेषतः सात दिवसीय, तीन दिवसीय किंवा एक दिवसाचे गुरुचरित्र पारायण अत्यंत फलदायी मानले जाते. नंबर अकरा, आध्यात्मिक प्रगती होते, अंतर्मन शुद्ध होते. ग्रंथातील उपदेशांमुळे अहंकार, राग, लोभ कमी होतात. गुरुतत्व मनात दृढ होऊन अंतर्मन शांत बनते. नंबर बारा, दत्तगुरूंचे संरक्षण मिळते. जीवनातील दिसणारे न दिसणारे भय, संकटे कमी होतात. गुरुचरित्र वाचणाऱ्याच्या जीवनात एक अदृश्य संरक्षण कवच निर्माण होते असे सांगितले जाते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.